पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी नेहमीच मोटरसायकलवरून प्रवास करावा लागतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग कार्यालय तसेच विविध महामंडळाची कार्यालये अशा अनेक शासकीय कार्यालये जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तसेच आमदार, खासदार, मंत्री यांचे दौरे, बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावे लागते. ग्रामीण भागातील अनेक पत्रकार अतिशय अल्प मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवर येणे जाणे परवडत नाही. त्याचबरोबर खाजगी वाहन देखील आर्थिक परिस्थिती नसल्याने परवडत नाही. शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा असल्याने अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिकिरीचे झाले आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी बातमी महत्त्वाची असल्याने पत्रकारांना यावे लागते. अनेकदा ऊन, वारा व पावसामुळे पत्रकारांना विविध अडचणींचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणाहून जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवरून येण्याचा प्रवास देखील धोकादायक असतो. त्यामुळे ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटीमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना 6 मार्च 2025 रोजी निवेदन देण्यात आले होते. याबाबत राज्य सरकारने अद्याप निर्णय न घेतल्याने राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटी बसमधून मोफत प्रवास मिळण्याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी पूनम गेट, जिल्हा परिषद या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटी बसमधून मोफत प्रवासबाबत राज्य सरकारने निर्णय न घेतल्यास मंत्रालयासमोर पत्रकारांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी राज्य सरकारला दिला. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पत्रकारांना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे. पत्रकार सुरक्षा समितीचा विजय असो, अशा घोषणांनी जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस गणेश कारंडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, कार्याध्यक्ष अतुल भडंगे, संघटक सादिक शेख, सचिव अंबादास गज्जम, शहराध्यक्ष अन्सर तांबोळी, BS Rakshandas स्वामी, शहराध्यक्ष महिला विभाग, शहर कार्याध्यक्ष राजू बग्गू, कार्यकारी शहराध्यक्ष वसीम राजा बागवान, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, शहर संघटक रिजवान शेख, पंढरपूर तालुका अध्यक्ष दत्ता पाटील, सचिव अरुण सिडगिद्दी, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, योगीनाथ स्वामी, वैजनाथ बिराजदार, निरंजन बोद्दुल, इम्तियाज अक्कलकोटकर, आबिद तांबोळी, फारुख तांबोळी, मोहम्मद तांबोळी, शाहरुख तांबोळी, कबीर तांडुरे आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आंदोलने, उपोषणे, निवेदने आम्ही करत असून आज राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटी बसमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून यापूर्वी देखील पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी, राज्याचे मुख्यमंत्री यांना वेळोवेळी निवेदन दिले होते. परंतु आज तागायत पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा विचार महाराष्ट्र राज्य सरकारने केलेला नाही आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी नेहमीच जिल्ह्याच्या ठिकाणी यावं लागतंय. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, SP office यासारखे बरेच मोठे कार्यालय आहेत. त्या ठिकाणी ग्रामीण भागातील पत्रकारांना मोटरसायकलवरून यावं लागतंय, ऊन, वारा, पाऊस झेलत. याबाबत पत्रकार सुरक्षा समितीने अनेक वेळा पत्रव्यवहार राज्य सरकारकडे केलेला आहे. आज ग्रामीण भागातील पत्रकारांची अवस्था खूपच गंभीर आहे. त्यांना एसटीमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून आज या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने लक्षवेधी, राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. राज्य सरकारने आमच्या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी आणि ग्रामीण भागातील पत्रकारांना एसटीमधून मोफत प्रवास मिळावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो. यापुढे जर करता राज्य सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा जर विचार नाही केला तर पत्रकार सुरक्षा समिती मंत्रालयासमोर महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना मोफत एसटीमधून प्रवास मिळावा म्हणून आंदोलन करेल अशी या ठिकाणी मी सांगतो.